नमस्कार. आजची कविता आहे जीवाचा आटापिटा. कवी लोकनाथ यशवंत. सादर करतो. माझे आडनाव माहीत नसल्यामुळे तो खूप अस्वस्थ झाला. येनकेन प्रकारे त्याने मामाचे नाव विचारले. त्यावरूनही तो समजू शकला नाही. नंतर त्याने वस्ती विचारली. तिथेही त्याला बोध झाला नाही. पत्नीचे आजोळही विचारले, तिथेही तो हतबल झाला. मुलांचे नावही त्याने विचारून घेतले. मोठ्याचे मुक्तछंद, लहान्याचे समुद्र ऐकून कुठल्याही निर्णयाप्रत येऊ शकला नाही तो. नंतर तो आरक्षणाच्या खास मुद्द्यावर आला. माझा निर्विकार चेहरा बघून गांगरून गेला. पुढे तो आदरणीय थोर माणसावर उतरला. मी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. यावर त्याने माणसात भेद करणाऱ्या धर्माची महती सांगत धर्माविषयी विचारले. कुठलाही धर्म मी कानापर्यंत ठेवतो, मेंदूत जाऊ देत नाही म्हणताच तो आत्तापर्यंत कासावीस झाला. चातुर्वर्णात कुठे बसतो मी म्हणून त्याच्या जीवाचा आटापिटा सुरूच. त्याचे ब्लड प्रेशर वाढू लागले नि शरीरातील साखरही घटू लागली वेगाने. शेवटी त्याने निकरीचा प्रश्न केला, नोकरी कुठल्या कोट्यात मिळाली? मी म्हणालो, कलावंताच्या. काही किडे घाणीत जगतात, तिथेच सरपटतात आणि तिथेच मरतात.